मैत्रिणींनो नमस्कार. मी नीला रवींद्र, म्हणजेच मनस्वी कन्सेप्ट टूरची आयोजिका Sangeeta Shembekar हिची मामे बहीण. संगीता नेहमीच नाविन्यपूर्ण सहलींचं आयोजन करत असते. नाविन्यपूर्ण ह्याच्यासाठी की नुसती ती सहल नसते, त्याच्यामध्ये नुसती धमाल मस्ती, खाण्यापिण्याची चैन चंगळ असं नसतं, तर ते असतंच आणि त्याच्याबरोबर सहज जाता जाता ती आपल्याला आपल्या आरोग्यासाठी काही छान टिप्स देत असते. आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य, आपली मनशांती ही आयुष्यात फार महत्त्वाची असते आपल्या पुढील वाटचालीसाठी. ते संगीताच्या ह्या सहलींमधनं आपल्याला नेहमी मिळत असतं. आता आठ मार्च हा जागतिक महिला दिवस म्हणून सर्वत्र साजरा केला. तर मग चला तर नऊ आणि दहा तारखेला जाऊया संगीताबरोबर सफाळे येथे निसर्गरम्य ठिकाणी. बुकिंग सुरू आहे, घाई करा. धन्यवाद.